अगं काय करता तुम्ही कपड्यांचं?
मम्मा तुझ्या बॉक्स मध्ये ठेवते आम्ही कपडे.
त्या बॉक्समध्ये ठेवता का?
हो.
मग त्याच्यामध्ये दुसरा नाही स्टोअर करायचं का आपण? काही कपडेच ठेवायचे तुमचे? बरं, बसतील त्याच्यामध्ये? एवढे नाही बसणार ना हे बाकीचे पण आहेत.
मम्मा बसू शकता. मम्मा आपण कपडे, मम्मा आपण आपले कपडे दाखवायचे
बरं, जितके बसतात तितके ठेवा. कपडे दाखवायचे कुणाला दाखवायचे?
आपल्या फॅमिलीला.
YouTube फॅमिलीला.
हो.
येस. तर क्रिशा त्रिशाचे कपडे बघायचेत का तुम्हाला? फॅन्सी dresses आहेत हे सगळे. काय करूया, दाखवूया का आपण?
हा हा.
दाखवायचे? बर, हां.
मम्मा मग दाखवलं नाही ना मग आपली लायकच नाही होणार.
हो, असं पण असतं का?
हो हा.
बर, तर इथे सगळे क्रिशा त्रिशाचे फॅन्सी dresses आहेत.
आता ठीक.
म्हणजे आता खूप वेळा तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलेले आहेत हे सगळे त्यांचे Dress. तर चला तुम्हाला आज डिटेल्समध्ये दाखवते मी सगळे त्यांच्याकडे कुठले कुठले Dress आहेत आणि कसे आहेत. तर
आणि तुम्हाला एक सांगायचंय, हे माहिती का कधी घातलेले?
काय, हा
मेहंदीच्या दिवसला, म्हणजे आतूच्या नगलेला आणि एका त्याला लाटली घातलेली.
हो, हा तुझ्या लग्न, हा लग्नाच्या दिवशी, हो की नाही?
मम्मी किती मोठे.
तर चला डिटेलमध्ये आपण याचा Vlog घेऊया. सो एक आपण पटकन हा Vlog करूया डिटेल्समध्ये, हो ना?
येस
चला, क्रिशा त्रिशाची अशी इच्छा आहे की त्यांचे dresses त्यांच्या यूट्यूब फॅमिलीला दाखवायचे आहेत. तर आपण आजचा Vlog असाच असणार आहे, क्रिशा त्रिशाचे fancy dresses.
Yes.
Yes,
चला सुरू करू.
ओके, चला सुरू करूया.
मम्मी टाइम.
तर चला आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. बेसिकली व्हिडिओ असणार आहे की क्रिशा त्रिशाकडे कुठले फॅन्सी dresses आहेत याच्याबद्दलचा, आणि त्याचा कदाचित तुम्हाला यूज पण होईल. जर तुम्हाला आवडले तर तुम्ही त्या शॉपला व्हिजिट पण देऊ शकता आणि तसे dresses पण घेऊ शकता, हो ना?
हो.
तर जास्त करून dresses हे शॉपमधले आहेत, काही 2-3 आहेत ते ऑनलाईन आहेत. आता सध्या कसं आहे ना की वेडिंग सीझन आहे, त्याचसोबत बर्थडे पार्टी असतात, फंक्शन्स असतात, वेगवेगळे अजून बरेचसे कार्यक्रम आपल्याकडे,
आणि बर्थडे पार्टी पण असते.
हो आपल्याकडे होत पण असतात आणि आपण जात पण असतो त्या वेगवेगळ्या ठिकाणी. तर त्याच्या अकॉर्डिंग टू तुम्ही तुम्हाला तसे dresses घेऊ शकता तुमच्या क्यूट क्यूट लहान मुलींना, because आमच्याकडे लहान लहान मुलींचे dresses आहेत जे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की नका आणि स्माइली पण करा.
येस, स्माइली पण करा आणि हॅपी राहा. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. पहिला आपण फ्रॉकपासून स्टार्ट करूया. त्यांच्याकडे कुठल्या कुठल्या फ्रॉक्स आहेत, जे आता सध्या त्यांना येत आहेत ना कपडे, तेवढेच कलेक्शन मी दाखवणार आहे, बाकीचं जास्त कलेक्शन नाही दाखवणार. जे फर्स्ट आपण स्टार्ट करूया या फ्रॉक्सपासनं. तर ह्या फ्रॉक आहेत त्या दोघींकडे. याचं सिल्क मटेरियल आहे आणि एकदम एकदम मऊ आहे, स्मूथ आहेत. तर त्या आहेत आणि ही आहे क्रिशाची फ्रॉक आणि ही आहे पिंक कलरची त्रिशाची फ्रॉक. आणि याच्यासोबतचा पिक्चर मी शेजारी तुम्हाला ॲड करेल की याच्यावरचे पिक्चर कसे आहेत, म्हणजे तो Dress कसा दिसतोय त्या दोघींना हे तुम्हाला समजेल.
इथे फ्लॉवर आहे.
तर हा इथे फ्लॉवर आहे. हा क्यूट असा फ्रॉक आहे. हा ॲक्च्युली क्रिशा त्रिशाला गिफ्ट भेटलेला Dress आहे. पण Party wear फ्रॉक आहेत ज्या की तुम्ही बर्थडे पार्टीला किंवा रिसेप्शनला कुठे जाणार असेल एखाद्या फंक्शनला त्याच्यासाठी तुम्हाला होतील. तर अशा आहेत या दोन फ्रॉक्स. थोडंसं तुम्हाला शाईन दिसत असेल व्हिडिओमध्ये, पण शाईन तर आहेच आहे त्याला, पण व्हिडिओमध्ये मे बी जरा जास्त शाईन दिसतीये. सो हा एक आहे, या दोन आहेत. आणि आम्ही पण कधी पण ना दोघींना सेमच कपडे घेतो. जर कलर सेम भेटले तर कलर सेम घेतो आणि कलर जर सेम नाही भेटले तर मग थोडंसं डिफरंट कलर घेतो. तर हा आहे फर्स्ट फ्रॉक दोघींचा आणि हा गिफ्टेड आहे, त्याच्यामुळे कुठल्या शॉपमधनं वगैरे घेतलंय हे नाही माहिती आहे मला, बट येस खूप छान आहे हा पण.
मला आवडला.
येस.
मला पण.
तर नेक्स्ट बघूया आपण इकडे साईडला. तर ह्या पण फ्रॉक आहेत, ह्या नेटमध्ये आहेत. याला नेट आहे वरून पूर्णपणे आणि असा बाउन्स येतो त्याला घातल्यावरती खूप छानपैकी. या फ्रॉक तुम्ही बऱ्याचशा वेळेला पाहिल्या असतील, आपल्या Vlog पण खूप वेळेला घातलेल्या आहेत क्रिशा त्रिशाने.
आणि
पण या पण छान आहेत. असं रेग्युलर पटकन तुम्ही कुठे जाणार आहात बाहेर आणि खूप जास्त fancy dress तुम्हाला, अरे याचा कलर स्टिक करायला लागेल, खूप जास्त पण फॅन्सीमध्ये नको असेल तर तुम्ही ह्या प्रकारच्या फ्रॉक घालू शकता. याला वरनं नेट आहे पूर्णपणे, हे वरचं नेट आहे आणि आतमध्ये परत सॅटिनचा लेअर आहे. क्रिशा त्रिशाच्या आत्तूचं जेव्हा लग्न होतं तेव्हा मेहंदीचा जो Vlog आहे त्याच्यामध्ये या फ्रॉक त्यांनी घातलेला आहे त्यांच्या आत्या आजींनी. सो या त्यांना ह्या वर्षीचा त्यांचा जो बर्थडे होता 5th birthday तेव्हा मिळालेला आहे. या पण छान आहेत फ्रॉक.
बर्थडे.
हा 5 बर्थडेला. येस. नेक्स्ट फ्रॉक आहे, ही आहे नेक्स्ट फ्रॉक, स्काय ब्लू आणि येल्लो कॉम्बिनेशन आहे याला थोडंसं. या पण फ्रॉक खूप छान आहेत, खूप म्हणजे खूप सॉफ्ट आहेत, खूप सॉफ्ट. लहान मुलांना शक्यतो आपण जितके सॉफ्ट कपडे घेऊ ना तितके ते आवडीने वेअर करतात. जर टोचणारे वगैरे कपडे असेल तर शक्यतो लहान मुलं घालायला खूप म्हणजे त्रास देतात, किरकिर करतात. तर ह्या आहेत दोन फ्रॉक, या पण खूप छान आहेत. अशा प्रकारे याला असं डिझाईन आहे. इथे फक्त ही मधली डिझाईन वेगळी आहे त्या दोन्ही फ्रॉकची, पण दोन्ही पण छान आहेत. एकदा आपण इथे जुन्नरमधनं लोकल शॉपमधनं घेतलेला आहे. जुन्नरला भेटतात अशा प्रकारच्या फ्रॉक. तर ह्या पण खूप छान आहेत. उन्हाळ्याचा जर कधी कार्यक्रम असतील तर हे असे कपडे आवडीने घालतात लहान मुलं, अजिबात टोचत नाही, अजिबात गरमी पण होत नाही, because हे असं स्लीवलेस पण आहे याला. सो ही अशी
आणि याला हे
आणि ह्या फ्रॉक कुणी घेतल्यात?
शोधूच्या पप्पांनी.
येस, या फ्रॉक घेतलेल्या आहेत मामाच्या इकडे त्यांना. तर या पण खूप छान आहेत.
आणि ही पण फॅन्सी बघा.
ही पण अशा दिसतात या घातल्यावर, मस्त आहेत या पण.
अशी ठेवायचं
ओके, नेक्स्ट फ्रॉक आहे सेम त्याच मटेरियल मध्ये आहे, म्हणजे तसंच फॅब्रिक आहे बऱ्यापैकी.
येलो.
तर ह्या आहेत, ह्या आत्ताच्या ह्या वर्षीचं जेव्हा त्यांचं गॅदरिंग होतं त्याच्यातल्या आहेत. म्हणजे इथे स्कूलमध्ये जेव्हा गॅदरिंग असतं, कॉमन जो डान्स असतो त्याला
पण
जे मिळणारे कपडे असतात तर ते आपल्याला स्कूलकडनंच घ्यावे लागतात. पण ह्या पण खूप छान फ्रॉक निघालेल्या आहेत आणि स्कूलच्या त्यांच्या टीचर पण या दृष्टीने घेतात की त्या त्यांना नंतर यूज करता आल्या पाहिजेत मुलांना कपडे. सो या घेतलेल्या आहेत, तर या पण छान.
पडतीये मम्मा, चमकी पडती.
आणि याला ना अशी थोडी थोडी चमकी वगैरे पण आहे की जेणेकरून त्याला शाईन येते. तर छान आहेत ह्या पण फ्रॉक.
मम्मा, चमकी पड. मम्मा, चमकी पडतीये.
ह्या पण फ्रॉक तुम्ही Vlog बघितल्या असणार आहेत. ह्या पण त्यांनी आता रिसेंटली खूप वेळा घातल्यात मागच्या 2 महिन्यामध्ये. गॅदरिंगच्या Vlog पण आहेत, याच्यावरती त्यांचा डान्स तो खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. I think तो पण त्यांनी बऱ्याच वेळेला घातलेला आहे. तर तो असा बॉक्समध्ये म्हणजे त्यांचे हे जे कपडे भेटतात ना, म्हणजे जे dresses सोबत बॉक्स भेटतात ना त्याच्यामध्ये जर तुम्ही पुन्हा कपडे ठेवले ना की ते ॲज it is आणि व्यवस्थित राहतात. सो कधी पण जे तुमचे चांगले कपडे आहेत किंवा फॅन्सी dresses आहेत ते परत तुम्ही ॲज it is असेच ठेवायचे, मग ते खूप छान राहतात. आणि आता Krisha Trishaचा एक इतका सुंदर फ्रॉक आहे जो की मला पर्सनली खूप आवडतो. तर तो आता मी तुम्हाला सेकंड. हा Krisha Trishaचा एकदम फेवरेट फ्रॉक आहे दोघींचा पण, हो ना. त्या दोघींना खूप आवडतो हा फ्रॉक, म्हणजे त्यांना खूप नेहमीच घालायचा असती ही फ्रॉक त्यांना. म्हणजे हा गाऊन म्हणू शकतो आपण, लॉंग वन पीस कसा असतो त्या काइंड ऑफ आहे, लॉंग गाऊन आहे एकदम हा. तर असा पीच कलरचा आहे, लाईट पीच कलरचा, आणि घातल्यावर खूप सुंदर दिसतो. Krisha Trisha एकदम प्रिन्सेस सारख्या दिसतात त्याच्यामध्ये. त्याला असे इथे समोर मोतीचं वर्क आहे, एकदम असं पाठीपर्यंत पॅच आहे, हे पाहू शकता तुम्ही.
आणि याच्यावर आणि इथे पुढे यायला आहे ना छोटे छोटे फ्लावर.
आणि एकदम बेसिक आहे, जास्त काहीच नाहीये याच्यावर. हो, आणि छोटे इथे पण असे स्टोनची डिझाईन आहे छोटीशी, एक खूप बेसिक आहे याची डिझाईन, पण घातली दिसतात याच्यामध्ये. असा हा लॉंग वन पीस आहे आणि हा घेतलेला आहे आम्ही मुंबईला. मोस्टली Krisha Trishaचे सगळे कपडे हे तिकडनंच असतात. हे आत्ता जे काही होते ते गिफ्टेड किंवा दुसऱ्या म्हणजे असे भेटलेले होते जे की छान आहेत आणि त्या रेग्युलर वापरतात, म्हणून ते मी तुमच्यासोबत शेअर केले. तर हा आम्ही घेतलेला आहे वाशीला. सगळ्यांना माहितीच असेल, नवी मुंबई वाशीमध्ये सेक्टर 15ला किड्स पॉइंट आणि किड्स झोन म्हणून अशी 2 शॉप आहेत. तर त्याच्यातल्या किड्स पॉइंटमध्ये आम्ही नेहमी Krisha Trishaला कपडे घेतो. थोडंसं कॉस्टली आहे, इतकं पण नाहीये, म्हणजे अफोर्डेबलच आहे, पण त्या शॉपमध्ये इतके सुंदर कपडे भेटतात ना, जे कुणी आपला Vlog पाहत असेल आणि त्या वाशीच्या एरियामध्ये किंवा नवी मुंबईच्या एरियामध्ये राहत असाल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा त्या शॉपला. हे कुठलंही, आणि बाय the way कुठलंही प्रमोशन वगैरे नाहीये. मी नेहमी Krisha trisha लहान असल्यापासून त्या शॉपमधनं कपडे घेते, म्हणून मी ते तुम्हाला शॉपचं नाव सजेस्ट करते आहे की तुम्ही किड्स पॉईंटमध्ये जाऊन लहान मुलांचे कपडे घेऊ शकता. असे कपडे किंवा असे फॅन्सी कपडे तिथे खूप छान भेटतात. आणि हा आहे दोघींचा Dress. हा दाखव, खूप खूप आवडतो मला.
मला लय आवडतो, मम्माला लय आवडता मला. मम्मी बाहेर असते का?
हा असं पकड.
आणि मम्मालाही रोज आवडतं असं, मला पण आवडतं.
आपण कधी कधी खूप कन्फ्यूज होतो लहान मुलांना कसे कपडे घेतले पाहिजे, त्यासाठी त्यांच्याकडे जे कलेक्शन आहे ते मी शेअर करते आहे.
कुठं बसू मी? मम्मा, मी कुठं बसू?
बस ना इथे, इथे बस. त्याचसोबत I think आता सगळ्या फ्रॉकचं कलेक्शन झालेलं आहे.
घागरेच.
एक Dress आहे जो त्यांना मी बर्थडेला घेतलेला आहे या वर्षीचा, स्कर्ट टॉप आहे. तो मी पुण्यामधनं घेतला होता. पुण्याला त्या शॉपचं नाव मला आठवत नाहीये, पण पुण्याला पण खूप छान छान कपडे भेटतात. तर तो स्कर्ट टॉप दाखवते मी, मला तो सापडत नाहीये कुठे ठेवलाय, पण मी ते फोटो दाखवते साईडला. तो पण Dress खूप खूप सुंदर आहे आणि त्याचं फॅब्रिक पण खूप एकदम मऊ आहे आणि छान आहे. लहान मुलांना तर मी आधीच सांगितले की जितके तुम्ही सॉफ्ट आणि स्मूथ कपडे घालणार तितकी मुलं आवडीने घालणार आणि असं रडणार नाही. किंवा गरमीच्या दिवसामध्ये मोस्टली कसं होतं की गरम व्हायला लागलं की मुलं चिडचिड करतात, मग तुम्ही dresses पण असे चॉईस करायचे की त्यांना गरम नाही झालं पाहिजे. सो I think आता फ्रॉक तर मला वाटतं इतक्याच आहेत, म्हणजे असतील अजून, पण मला जितक्या सापडल्या तेवढ्याच.
घागरे.
घागऱ्यांकडे वेगवेगळ्या प्रकारचे घागरे, घागरे तर जास्त करून आपण घालतो कार्यक्रमांसाठी.
मम्मा, ते वाले घे ना पहिले, हे घे, हे
काय हा वाला तो नंतर दाखवायचा लास्टला. तर याच्यामध्ये आहे
पिंक कलर.
हा पिंक कलरचा घागरा. आता आपण घागऱ्यांकडे वळूया. हा पिंक कलरचा घागरा तर सर्वांनी पाहिलाच असेल. आता रिसेंटली मी याच्यावरचे खूप सारे शॉर्ट्स आणि हे टाकलेले आहेत. तर हा आहे Krisha Trishaचा एक पिंक कलरचा घागरा. हा पण बेसिक आहे, याला पण छान आहे. याला डबल ट्रिपल लेअर आहे अशी, म्हणजे वरून असा हाफ आहे आणि त्याला खाली परत नेटची लेअर आहे, त्याच्यामुळे याचं लुक खूप छान दिसतं. म्हणजे तुम्हाला इथे दिसत असेल डबल लेअरमध्ये दिसतोय हा. हा घातल्यावरती असा हे खाली पडलं ना की याचा पण बाउन्स होता आणि मग ते छान दिसतं. आणि हा पूर्ण प्लेन आहे डबल लेअरमध्ये, खाली प्लेन आहे आणि वरचा एकदम भरलेला टॉप आहे, चोली एकदम भरलेली आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसतं. आणि याच्यावरती आहे नेटचा दुपट्टा. लहान मुलांच्या dresses मध्ये शक्यतो नेटचेच दुपट्टे असतात सगळे. सो हे आहे. आम्ही इकडे पुण्यातच घेतलेला आहे, पुण्यामध्ये घेतलेला आहे हा पण Dress. तर हा तुम्ही प्रॉपर ड्राय क्लिनिंग करून वगैरे कपडे जर ठेवले यूज करून झाल्यानंतर तर ते खूप छान राहतात, ॲज it is राहतात.
आणि ही पण येतो. हा असं पण
आणि शक्यतो ड्राय क्लिनिंग करायचे असे चांगले फॅन्सी dresses वगैरे, मग त्याची शाईन वगैरे टिकून राहते आणि Dress.
हा नाही. आणि Dress दाखवणार आहे
ओके, तर हा एक
दिवाळीचा.
दिवाळीचा, हा दिवाळीचा त्यांच्या लक्षात आहे. याचं वरचं कुठे अजून एक? हां, तर येस, आता Krisha Trisha तुम्हाला त्यांचा Dress दाखवणार आहेत. हां, ओके. हां, दीदीचा स्काय ब्लू आणि पिंक कलरचा आहे त्याच्यावरचा. आणि
चोली, हा चोली आणि येते पट्टा आणि हा आणि खाली ना घागर आणि घागर.
असं आहे, 3 लेयर्समध्ये असं त्याला नेट लावलेली आहे, त्याच्यामुळे हे छान दिसतं. पण याला काय झालंय ना की याला प्लेट्स वगैरे काही नाहीये, म्हणजे बाकीच्या आपल्या नॉर्मल घागऱ्यांना कशा प्लेट्स असतात तशा नाहीत. म्हणजे हे बॉडी टच होतं, तुम्ही जेव्हा असं कराल तेव्हा ते थोडंसं बाउन्स होतो, बट लहान मुलींसाठी ओके आहे. तर येस, हा असा आहे. आणि याला पिंक कलरचे लटकन लावलेत कारण याच्यावरती पिंक कलरचा असा चोली आहे, तर त्याची पण हे अशी आहे.
आणि याला पॉकेट.
आणि याला पाठीमागनं असं ओपन आहे, याला पाठी असे नॉड आहेत, तर ते नॉड लावल्यानंतर पण छान दिसतं. Dress ऑनलाईन घेतलेला आहे मी. हा Dress मी अजिओ जे आपलं ॲप आहे त्याच्यावरनं घेतलेला आहे. या ड्रेसची जर लिंक हवी असेल तर सांगा मला. याचा
घातलीच नाही. हो, घाल ना माझ्या याची.
त्या राहू दे ना नंतर. त्याच्यानंतर अजून एक आहे, हा एकदम ट्रेडिशनल आहे, जो आपण साडीचा शिवून घेतो ना पर्कल पोलका, त्या टाईपमध्ये आहे. याच्यावरचे पण Krisha Trishaचे खूप व्हिडिओज आहेत आणि फोटोज पण आहेत याच्यावरचे पण खूप. तर ही सिल्क बनारसी साडी होती Krisha Trishaच्या आजीची, त्याचा मी शिवलेला आहे, पण खूप छान दिसतो, एकदम ट्रेडिशनल आहे. त्यांच्याकडे असा ब्लॅक कलरचा पण आहे, जो की जुना आहे, खणाचा आहे तो. त्यासोबत पण आम्हाला हा जास्त करून खूप आवडलेला. हा सिल्क साडीचा आहे, थोडासा चुरगळला आहे, आता तो वॉश करून आणलेला, पण प्रेस वगैरे काही केली नाहीये. सो हा आपले जुने शालू असतात ना आपल्या आईचे, त्यांचे कसे जुने शालू असायचे, तर Krisha Trishaची आजी, मोठी आजी आहेत ना, तर त्यांच्या लग्नाचा हा शालू होता, त्याचा आम्ही हा Dress शिवलेला. तर इतका सुंदर दिसतोय हा Dress आणि त्याची शाईन अजून आहे, म्हणजे त्या साडीला इतकं वर्ष झाले त्यांच्या लग्नाला, बट छान दिसतोय, एकदम ट्रेडिशनल एक लुक आहे याच्यामुळे. आणि याच्या स्लीव्ज अशा फ्रिलच्या शिवल्या होत्या मी, त्याच्यामुळे त्या खूप छान दिसत होत्या, एकदम अशा फ्रिलच्या आहेत. हा एक Dress खूप सुंदर आहे त्यांचा, हा पण माझा खूप फेवरेट.
मला हा नाही आवडते.
नाही आवडत? किती छान आहे, खूप सुंदर आहे.
नाही. आणि हे त्याचं हे जे आहे ना इथे तोच आम्हाला.
नाही टोचत ना, तुम्हालाच टोचतं फक्त, अजिबात टोचत नाही. हिला घालायचं नसेल तेव्हा असं असतं.
आणि आजोबाच्या नगलेला आम्ही छान राहणार.
छान आहे. गळ्यात मस्त आणि सुंदर घागरा हा म्हणजे क्रिशा त्रिशाच्या नूतन आत्तूच्या लग्नाचा. ज्या वेळेस म्हणजे लग्नामध्ये खूप क्यूट दिसत होते krisha trisha दोघी पण या dresses मध्ये आणि खूप जणांना त्यांचा हा Dress आवडलेला होता आणि खूप जणांनी मला लग्नामध्ये पण विचारलं कुठून घेतलेले आहेत हे dresses. एकदम लाईट, कारण आमची सगळं लग्नाच्या वेळेस थीम वाईज आम्ही ठरवलेलं होतं, तर संध्याकाळची थीम आमची ही लाईट शेडची होती. तर त्याच्यामध्ये मी क्रिशा त्रिशाला असं घेतलेलं आहे. याला थोडंसं असं स्टोनचं वर्क आहे आणि त्याच्या खाली इतका सुंदर असा हा घागरा आहे आणि त्याला खाली असे फ्लावर्स आहेत, नेटमध्ये आहे. याला एक 5-6 लेअर आहेत आतून या घागऱ्याला, तर खूप सुंदर आहे आणि चमकी आहे. मेन म्हणजे या सगळ्या याच्यावरती चमकी आहे. तर आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आहे. खाली असे फ्लॉवर्स आहेत त्याला, हे सिल्कचं मटेरियल आहे याला असं वेगळंच, त्याला फ्लॉवर आहेत आणि हे वरती एम्ब्रॉयडरी केल्यासारखं आहे आणि त्याला पण जराशी चमकीसारखं आहे. तर खूप सुंदर दिसत होत्या krisha trisha ह्या ड्रेसमध्ये. लग्नामध्ये खूप जणांनी विचारलेलं की हे dresses कुठून घेतले, कुठून घेतले, तर हा Dress खूप छान आहे. तर हा Dress सुद्धा आम्ही मुंबईवरूनच घेतलेला आहे.
याच्यावर चमकी पण.
हा Dress मी क्रॉफर्ड मार्केटला घेतलेला आहे. क्रॉफर्ड मार्केटला आपण क्रॉफर्ड मार्केटला मस्जिद जिथे लागतं तिथे त्या एरियाला आता काय बोलतात मला आठवत नाही, तर तिथे घेतलेला आहे. ते पण स्पेशली लहान मुलांचंच दुकान आहे ते सुद्धा. तर तिथे खूप मस्त मस्त dresses भेटतात, तर तिथून हा Dress घेतलेला मी. ह्या शॉपचं नाव जर माझ्या लक्षात आलं तर मी खाली तुम्हाला मेन्शन करते की त्या शॉपचं नाव काय आहे. नक्की व्हिजिट करा. जे कुणी मुंबईला राहतात त्या लोकांनी या शॉपला नक्की व्हिजिट करा, खूप छान dresses. तर अशा प्रकारचे घागरे आहेत दोघी. तर हे एकदम फॅन्सीवाले dresses होते जे की तुम्ही आपल्या लहान मुलींसाठी घेऊ शकता. आता थोडंसं बेसिक आहे, एक दोन dresses तेवढे दाखवते आणि बास करते, कारण Vlog खूप मोठा होईल आपला. त्याच्यानंतर आता गरमी आहे आणि वेडिंग सीझन आहे, तर तुम्ही एकदम सॉफ्ट कपडे जर हवे असतील तर अशा धोती स्टाईलमध्ये पण घेऊ शकता. वरती त्याला असं एक साईडने नॉड आहे बांधण्यासाठी आणि एक साईडने शोल्डर आहे, पाठीमागे चेन आहे. सो असं आहे हे. तर हे पण खूप छान वाटतं आणि गरम पण अजिबात होत नाही, एकदम सॉफ्ट आहे आणि कॉटन मटेरियल आहे. तर हे पण आहे. हा Dress ऑनलाईन घेतलेला आहे मी, I think Myntra की अजिओ दोन्हीकडे पण अवेलेबल आहे. तर ऑनलाईन तुम्हाला असा Dress मिळून जाईल. काही जणांकडे असेल पण, बऱ्याच जणांकडे असेल पण. सो येस, हा Dress आहे ते घातल्यावरती खूप छान दिसतो आणि Summer सीझनसाठी तर एकदम मस्तच आहे. त्यासोबत मध्ये ह्या ड्रेसचा खूप ट्रेंड होता, अजून पण आहे, काही लोक अजून पण घालतात. तर असं वरचं आहे आणि त्याला खाली असा घरारा पॅटर्न आहे. तर हा पण खूप सुंदर दिसतो. हा पण वाशीच्या किड्स पॉइंटमधनंच घेतलेला Dress आहे. तिथे त्या पण शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. अय्यो, याला काय डाग लागले?
ते होतं तिला
त्या दिवशी घातलेला तेव्हा लागलाय का? वॉश करायचं राहिलंय. तर हा पण Dress वाशीवरनं घेतलाय.
दुपट्टा पण
हा घे ना तू हातात. तर हा एक हे पण Dress आहेत दोघींचे सेम.
हा जो आहे ना, हा इथले हे टोस्ट मला
हिला सगळं टोचतं, त्रिशूला सगळं टोचतं.
मी गाईच नाही घालत म्हणून मी लो वाली घालते कपडे.
तर हे आहेत असे दोन, जे की हे एक आता सध्या याचं खूप ट्रेंड आहे ह्या Dress चा आता सध्या, तुम्ही पाहिलंच असेल.
हा फ्रॉक
हे एकदम सिल्क आणि सॉफ्ट मटेरियल आहे. सिल्क साडी असते ना आपली, त्याच्यासारखं आहे, एकदम शाईन आहे. आणि याला आणि याच्यावरती अशा कलरचा टॉप आहे. याला वर्क आहे, असं छोटंसं वर्क आहे, ते पण टोचत वगैरे नाही, सिक्वेन्स वर्क सारखं आहे थोडंसं. आणि याला पण शाईन आहे. याला वरती नॉड आहेत, वरती याला तुम्ही असं टाय करायचं आहे आणि मग तो घालायचा आहे Dress. हे असं आहे आणि हा आपण घालायचा असतो. हा Krisha Trishaला मी आत्तूच्या लग्नाच्या वेळेस सकाळीसाठी हा Dress घेतला होता. एकदम सिम्पल सोबर बट खूप क्यूट दिसत होतं त्या याच्यामध्ये पण. तर हा असा आहे, याला खूप शाईन आहे आणि मस्त आहे. याच्यावरती अशी येल्लो कलरची दुपट्टा आहे, येल्लो कलरचा असा याच्यावरती दुपट्टा मोठा आहे हा, मस्त दिल. या वेळेचा दुपट्टा मला आवडलेला, एवढा मोठा दुपट्टा आहे. असा Dress आहे, हा पण खूप छान आहे. हा पण क्रॉफर्ड मार्केटला घेतलेला आहे मुंबईला. जे हे घागरे जिथून घेतले होते त्याच शॉपमधनं हा पण Dress घेतलेला. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि खूप छान छान कपडे भेटतात लहान मुलांचे.
मला झोपेची दोन.
तर आता Krisha Trisha खूप वेळ झालं शांत बसलेले आहेत आणि इतके सारे त्यांच्याकडे dresses होते आहेत. तर तुम्ही मला नक्की सांगा कुठला Dress आवडलाय Krisha Trishaचा, हो ना. आता हे कुठल्याही प्रकारचं प्रमोशन वगैरे नाही आहे. मी जिथून जिथून कपडे घेते त्याचे फक्त मी ॲड्रेस तुम्हाला किंवा <coughs> सॉरी किंवा मी फक्त तुम्हाला ते शॉपची नावं वगैरे सांगितले जिथे जेन्युअल चांगले कपडे भेटतात लहान मुलांचे, मुलींचे स्पेशली. तर तुम्ही नक्की तिथून घ्या आणि सांगा की तुम्हाला Krisha Trishaचा कुठला Dress आवडला. आणि ह्या दोघी आज खूप शांत बसल्यात, त्यांना आता झोप यायला लागली आहे. सो आता झोपवते त्यांना, कारण आता दुपारचा टायमिंग आहे, त्यांच्या झोपण्याची पण वेळ होत आली आहे. तर आता हे सगळं आवरून ठेवायचं आहे आणि भेटूया आपण नेक्स्ट Vlogमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि अजून अशाच वेगवेगळ्या आपण गोष्टी शेअर करू आणि तुम्हाला कुठले कुठले टॉपिक बघायला आवडतील हे पण सांगा, तर नक्कीच त्याच्यावरती आपण व्हिडिओ पण बनवूया. तर येस, आजचा Vlog इथेच एंड अप करूया. भेटूया आपण नेक्स्ट Vlogमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.